नमो बुद्धाय, जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आजचा विषय आहे माणगाव परिषद, राजकीय आंबेडकर पर्वाची सुरुवात. लोकशाह लोकराजा शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देशाचा पुढारी म्हणून घोषित करतात, तर बाबासाहेब शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा असं अनुयायांना सांगतात. लोकराजा राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक विचाराचं नातं आहे. ते नातं नव्या पिढीला समजलं पाहिजे. तर भारतातील प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण करून उच्च शिक्षणासाठी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात व ब्रिटनच्या लंडन ऑफ स्कूल इकॉनॉमिक्स तसेच ग्रेज इन संस्थेतून बॅरिस्टर होऊन भारतात आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी उच्च शिक्षित होऊन आले तरी ते एक अस्पृश्य असल्याने त्यांची म्हणावी तशी दखल घेतली जात नव्हती. कारण या देशामध्ये अस्पृश्याला हा मोठा कलंक होता. अस्पृश्यतेचा हा कलंक शिक्षित होऊनही पुसला जाऊ शकत नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभवत होते. परंतु याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका महान लोकराजाच्या संपर्कात आले. ते महान राजे म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्यता निवारणाचे खूप मोठे कार्य हाती घेतलेले होते. या देशामध्ये त्यांनी सर्वांना समान संधी मिळावी म्हणून आरक्षणाचा पाया घातला. म्हणून लोकराजा शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक असेही म्हटले जाते. ज्यांना आरक्षण म्हणजे नेमकं काय हे समजलं नाही असे लोक आजकाल आरक्षणाला खिरापत म्हणतात व खिरापत म्हणताना ते दिसतात, आरक्षणाला नावे ठेवताना दिसतात. परंतु आरक्षण ही वर्षानुवर्षे वंचित असलेल्यांसाठी संधी आहे हे सांगत आरक्षणाची निर्मिती करणारे लोकराजा राजर्षी शाहू महाराज हे सर्वांना समजले पाहिजेत.
लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना बातमी कळते की महार समाजातला एक तरुण अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून शिक्षण घेऊन आला आहे. त्यांना प्रचंड आनंद होतो व लोकराजा राजर्षी शाहू महाराज स्वतः आपल्या माणसाकरवी निरोप धाडून माहिती देतात. बाबासाहेबांचा पत्ता काढून निरोप पाठवतात, आम्ही तुम्हाला भेटावयास येत आहोत. बाबासाहेबांच्या तबक चाळीतील छोट्याशा घरात लोकराजा राजर्षी शाहू महाराज स्वतः जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करतात. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराजांना म्हणतात की आपण मला बोलावले असते तर मी स्वतः कोल्हापूरला आलो असतो. पण शाहू महाराज म्हणतात, अहो आम्ही तर फक्त परंपरेचे राजे आहोत, तुम्ही आज ज्ञानाचे राजे झाले आहात, म्हणून हे परंपरेचे राजे ज्ञानाच्या राजाला भेटावयास आले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांची वैचारिक नाळ एकच असल्यामुळे हे दोघे खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारांचे, परिवर्तनवादी विचारांचे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे वारस आहेत. त्यामुळे त्या दोघांचा स्नेह पुढे आणखीनच वृद्धिंगत होत राहिला. पण या देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारी मोठी महत्त्वाची घटना घडली ती 20 व 21 मार्च 1920 रोजी कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे आयोजित केलेल्या अखिल महाराष्ट्र अस्पृश्य वर्गाच्या परिषदेत. ही परिषद पुढे इतिहासात माणगाव परिषद म्हणून अमर झाली आहे. या ऐतिहासिक परिषदेमध्ये परिषदेचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो लोकराजा राजर्षी शाहू महाराज. अस्पृश्यांवर होणारे अन्याय, अस्पृश्यांची होत असलेले मुस्कटदाबी व त्यांना जगावे लागत असलेले गुलामीचे जीवन या सर्वांवरती मात करत शाहू महाराजांनी अस्पृश्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला होता. त्या शाहू महाराजांना या परिषदेमध्ये सन्मानित करण्याचा आयोजकांचा मनोदय होता. या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भाषणं केली ती भारताच्या सामाजिक चळवळीला नवे वळण देणारी भाषणे आहेत. या माणगाव परिषदेत राजर्षी शाहू महाराज भाषण करताना म्हणतात, तुम्ही तुमचा खरा पुढारी शोधून काढला, याबद्दल मी तुमचे स्वतः अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की सर्व देशाचे पुढारी होतील. माझी मनोदेवता मला असे सांगते. महारामांगांच्या उद्धाराचं जे काम मी हाती घेतलं आहे, जी चळवळ मी सुरू केली आहे, त्यामुळे मला अनेक लोक महारांचा राजा म्हणतात, पण त्याची मला कधी फिकीर वाटली नाही. परंतु आता तर माझी काळजीच मिटलेली आहे, कारण यापुढे आता माझी जबाबदारी आंबेडकर स्वीकारतील आणि ते यशस्वीपणे ती पार पाडतील याची मला आता खात्री वाटते. यासह राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्रातील सर्व सामाजिक परिस्थितीचा आढावा घेतला. अस्पृश्यांना नवा नेता मिळाला आहे हे ठणकावून सांगितले. शाहू महाराजांच्या भाषणानंतर समारोपाचे अध्यक्षीय भाषण करायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि बोलू लागले. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यात अस्पृश्यांना समानतेचे बरोबरीचे हक्क देऊन त्यांचा उद्धार करण्याचे सत्कृत्य आरंभिल्याबद्दल आपण त्यांचे कायम ऋणी असले पाहिजे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. तसेच राजर्षी शाहू महाराजांचा वाढदिवस प्रत्येकाने सणाप्रमाणे साजरा करावा असे आवाहन शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. माणगाव परिषदेची ही हकीकत, भाषणातील हे महत्त्वाचे मुद्दे आपणा सर्वांना माहीत आहेत. आपण याच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे की 1920 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय 29 वर्ष होतं. परदेशात जाऊन शिकून आलेला अस्पृश्य समाजातील एक मुलगा वयाच्या 29व्या वर्षी समाजकारणामध्ये सक्रियपणे काम करतो, परंतु इथली अस्पृश्यता, जातीयता त्यांना स्वीकारायला तयार नाही. आजपासून 100 वर्षाआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी परदेशात जातातही परदेशातून शिकून माघारी येतातही आणि वयाच्या 29व्या वर्षी देशाच्या मुख्य सामाजिक प्रवाहामध्ये, राजकारणामध्ये सक्रिय होतातही. ही आजच्या तरुणांनी आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. आज वयाच्या 29व्या नव्हे तर 35व्या वर्षी शिक्षणच चालू असणारी तरुण पोरं आपणाला दिसतात. वयाच्या 30-35व्या वर्षी नोकऱ्या शोधणारी आणि लग्नासाठी धडपडणारी पोरं आज पाहायला मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> वयाच्या 29व्या वर्षी सर्व देशभर अस्पृश्यांना अस्पृश्यता बोकाळलेली असताना, काळ भीषण असताना, संधी उपलब्ध नसताना सक्रियपणे समाजकारण, राजकारणामध्ये सहभागी होतात आणि त्यांची दखल कोल्हापूरचे संस्थांचे राजे असणारे लोकराजा राजर्षी शाहू महाराज हे घेतात. ही दखल बुद्धिमत्तेची होती. ही दखल एका मोठ्या मनाच्या राजाने एका ज्ञानवंतांची घेतलेली दखल होती. आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्वांना आपली दखल घेण्यास भाग पाडलेले होते. परंतु राजर्षी शाहू महाराजांचा आणि त्यांचा स्नेह हा आपुलकीचा स्नेह होता, प्रेमाचा स्नेह होता. राजर्षी शाहू महाराज त्या परिषदेमध्ये जे भाषण करतात ते भाषण या देशाला नवा नेता देणार आणि देशाच्या राजकारणाला नवी कलाटणी देणार आहे. राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेबांच्या अंगाचे गुण ओळखतात आणि दूरदृष्टीचे शाहू महाराज भाष्य करतात, तुम्हाला तुमचा पुढारी मिळाला आहे, हे आंबेडकर तुमचा उद्धार नक्की करतील व एक दिवस या संपूर्ण देशाचे पुढारी होतील. स्वातंत्र्याच्या आधी जेव्हा या देशात राजेशाही अस्तित्वात होती त्या काळात राजे असणारे लोकराजा राजर्षी शाहू महाराज उदार अंतःकरणाने एका अस्पृश्य समाजातील धडपडणाऱ्या तरुणाला त्यांच्यातील गुण ओळखून जाहीरपणे नवा नेता म्हणून घोषित करतात. ही साधीसुधी गोष्ट नाही. यासाठी राजा तेवढा उदार मनाचा असावा लागतो. तो मनाचा मोठेपणा राजर्षी शाहू महाराजांच्या अंगी होता. राजर्षी शाहू महाराज ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेता म्हणून घोषित केलं, पुढारी म्हणून जाहीर केलं, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये राजर्षी शाहू महाराज हे जे अस्पृश्यता निवारणाचे कार्य करत आहेत, त्यांनी जे आरक्षणाचे कार्य हाती घेतलेले आहे, त्यामुळे अस्पृश्यांना जी संधी निर्माण होत आहे त्याविषयी समाधान व्यक्त करत बाबासाहेब शाहू महाराजांच्या या कार्याचे उतराई होण्यासाठी आपण शाहू महाराजांचा वाढदिवस प्रत्येकाने सणासारखा साजरा केला पाहिजे असे आवाहन समाजाला बाबासाहेब आंबेडकर करतात. हा नेमका कोणता ऋणानुबंध आहे? हा नेमका कसला स्नेह आहे? हा नेमका कोणता आपलेपणा आहे? असे प्रश्न पडावेत आणि डोक्यात विचारांचे वादळ उठावं असं हे शाहू महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाते आहे. हे नातं जातीपातीच्या पलीकडचं आहे. हे नातं विचारांचं आहे. हे नातं आजच्या पिढीला कळलं पाहिजे. लोकराजा राजर्षी शाहू महाराज जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुढारी म्हणून घोषित करतात आणि ते उद्या देशाचे पुढारी होतील असे सांगतात, तेव्हा महाराष्ट्रामध्ये आणि आजच्या भाषेत सांगायचं झालं तर त्या काळात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नावाची क्रेज तयार होते. हो, क्रेज, हो, क्रेज तयार होते. कारण एक राजा एका 29 वर्षाच्या नव्या तरुण मुलाला उद्याचा देशाचा नेता म्हणून घोषित करतो. अरे कोण आहे हा अस्पृश्य मुलगा की याला राजाने देशाचा पुढारी म्हणावं? प्रत्येकाला प्रश्न पडतो. गावागावात चर्चा व्हायला लागतात. अरे कोण आहे हा मुलगा, कोण आहे हा आंबेडकर, हे प्रश्न विचारले जातात. इतकेच नाही तर त्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार हे समजल्यानंतर त्यांना फक्त पाहण्यासाठी आणि त्यांचे शब्द ऐकण्यासाठी शेकडो किलोमीटरवरून पायपीट करत अस्पृश्य समाजातील आणि इतर अनेक लोक आवर्जून उपस्थित राहायला लागले. महाराजांनी ज्याचं कौतुक केलं आणि महाराजांनी सांगितलं की हा मुलगा उद्या देशाचा पुढारी होईल, त्यास पाहिलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे, ही उत्सुकता लोकांमध्ये निर्माण झाली आणि लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आकर्षित झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेता म्हणून घडू लागले आहेत आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची वाटचाल देश बदलण्याच्या दिशेने व्हायला लागली. खऱ्या अर्थाने माणगाव परिषद ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक नवी ओळख देऊन गेली होती. ती म्हणजे आपला नवा पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शाहू महाराजांनी ज्याच्याकडे बोट दाखवलं आणि हे तुमचे नेते आहेत आणि उद्या ते देशाचे नेते होतील असं सांगितलं, ते शाहू महाराजांच्या स्वप्नातले पुढारी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकांच्या मनावर बिंबलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती. ते सर्व म्हणजे भीमराव ते अस्पृश्यांचा नेता ते संपूर्ण भारताचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किती समर्थपणे लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी भाष्य केलं होतं. राजर्षी शाहू महाराजांना जर दीर्घायुष्य लाभलं असतं तर राजर्षी शाहू महाराज म्हणाले असते, मी म्हणालो होतो आंबेडकर या देशाचे नेते होतील, पण आंबेडकर तर आज जगाचे नेते झाले. आंबेडकर तर जगाचे नेते झाले आहेत, संपूर्ण जगाचे आयडॉल झाले आहेत.